सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील दहा गावातील शेतकऱ्यांनी खंडाळा तहसील कार्यालय येथून थेट मुंबई मंत्रालय येथे अर्धनग्न पायी मोर्चा काढला. खंडाळा एमआयडीसी टप्पा क्रमांक एक दोन तीन प्रकल्पग्रस्त आणि खातेदारांची गेली दहा वर्षे प्रशासनाकडून भूसंपादनबाबत तालुक्यातील केसुर्डी, धनगरवाडी, शिवाजीनगर, खंडाळा, बावडा, मावशी, मोरवे, भादे, आहिरे या गावातील खातेधारक हे लाभांपासून वंचित आहेत. वारंवार पाठपुरावा करून सुद्धा आजतागायत प्रशासन मात्र गांभीर्याने दखल घेत नसल्याने सर्व भूसंपादन बाधित ग्रामस्थ यांनी खंडाळा तहसील कार्यालय येथून मंत्रालयापर्यंत नग्न मोर्चा काढला.
जवान जय किसान. एमआयडीसी कौन है? चोर है, चोर है. एमआयडीसी कौन है? चोर है, चोर है.
यात मोठ्या संख्येने शेतकरी संघटनेचे शेतकरी बांधव या मोर्चात सहभागी झाले आहेत.
मोर्चा बारा जानेवारी पासून निघालेला आहे. हा मोर्चा खंडाळा तालुका, सातारा जिल्हा या ठिकाणी तहसीलदार कार्यालय खंडाळा या ठिकाणी निघालेला आहे. आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत. आमच्या खंडाळा तालुक्यातील केसुर्डी, धनगरवाडी, बावडा, आयरे, मोरवे, मावशी, शिवाजीनगर, भादे या दहा गावांच्या सातबाऱ्यावर एम I D सीचे शिक्के मारलेले आहेत. एम I D सीतून आमच्या जमिनी वगळल्या वगळल्या पाहिजे, कारण आमचा संपूर्ण तालुका नीरा देवघर लाभक्षेत्राअंतर्गत एकोणीसशे पंच्याण्णव साली लाभक्षेत्रात जाहीर झालेला आहे. आणि एकोणीसशे पंच्याण्णव साली जर लाभक्षेत्र जाहीर झालेला तालुका असेल आणि आमचा बागायती तालुका जाहीर झाला शासनाच्या धोरणानं, तर मग आमच्या तालुक्याचं पाणी का चोरलं गेलं? आमच्या वाट्याचं एक टीएमसी पाणी चोरलं गेलं आणि साडेसहा हजार एकर क्षेत्र लाभक्षेत्रातून वगळण्यात आलं. आणि हा डाव राज्य शासनाचा आणि प्रशासनाच्याही काही अधिकाऱ्यांचा आहे, कारण दोन हजार चार साली आमच्या तालुक्यामध्ये एम I D C जाहीर झाली आणि दोन हजार चार सालापासून दोन हजार आठ सालापर्यंत हा गोपनीय विषय झाकून ठेवण्यात आला. तो मधल्या काळात फक्त राजकीय मंडळी आणि अधिकारी मंडळी यांनी या काळात जमिनी खरेदी केल्या. मोठ्या प्रमाणात हजार एकर, दोन, प्रत्येकाच्या शंभर, दोनशे, तीनशे अशा एकर जमिनी या खंडाळा तालुक्यात खरेदी झाल्या. आणि ह्या जमिनी कवडी मोल किमतीने एक लाख रुपये, पन्नास हजार रुपये किमतीने त्यांनी खरेदी केल्या. आणि आज शासनाचा भाव वीस लाख रुपये, म्हणजे त्यांचा आता व्हाईट मनी झाला या धंद्यातून. आणि या न्याय आम्हाला शेतकऱ्यांना का दहा वर्ष देत नाही देत नाही तर याच्या मागे हे कारण असावं असं आमची शक्यता आहे. कारण या दलालांच्या जमिनीचं मार्केट डाऊन होईल. आम्हाला काय आमच्या शेतीत बाकी शेतीच करायची आणि आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा आहे. आम्हाला दुसरा कुठलाही पर्याय नाही. आमचा तालुका दुष्काळी तालुका आहे. मग आमच्या दुष्काळी तालुका असताना पाणी का चोरलं गेलं? आमच्यावर एवढा अन्याय का? आमच्या पिढी जात आमच्या सातबाऱ्यावर आम्हाला जसा आता आमचा जन्म झालाय, पस्तीस वर्ष झाला आमच्या जन्माला, या काळात आमच्या सातबाऱ्यावर सरकार फक्त शिक्काच मारतंय. एकोणीसशे शहाऐंशीचा स्लॅब लागल्यापासून आजपर्यंत एम I D C टप्पा एक, टप्पा दोन, जिल्हा पुनर्वसन, नॅशनल हायवे, नॅशनल हायवेचा बोगदा, म्हणजे आम्ही फक्त शिक्केच घालायचे का? आता परत सातारा, संपूर्ण सातारा जिल्ह्यावर ग्रीन झोन शिक्का मारला, म्हणजे आम्ही जगायचं कसं? बापाचा आमच्या सातबारा आहे, आम्हाला हक्क आहे का नाही त्या सातबाऱ्यात? आणि सरकार येऊन जाऊन सरकारचं भ्या सांगत असतं. या जनतेने निर्माणाने घातलेली एक सिस्टम आहे ती जनतेसाठी वापरायची का नाही? लोकशाहीच्या मार्गाने सगळं चालू असताना तुम्ही आमच्यावर अन्याय का करता? या लोकशाहीत आमचा तालुका धरला जातो का नाही, गणला जातो का नाही? कारण कायदा आमच्या तालुक्याच्या बाबतीत कोण कायदा पाळताना आम्हाला दिसत नाही. हा आमच्यावर अन्याय आहे आणि या अन्यायासाठी हा नग्न मोर्चा आम्ही काढलेला आहे. आणि हा नग्न मोर्चा काढत असताना आम्ही थोडी वस्त्र अंगावर ठेवलेत, कारण आम्हालाही लाज वाटते, कारण आमच्याच माया मावल्या या वाटेने जाणार आहे. पण या सरकारने लाज सोडली, आम्ही लाज सोडली नाही. पण मंत्रालयाच्या दारात गेल्यावर मात्र आम्ही लाज सोडून देणार आहे, कारण ते निर्लज्ज झाले म्हणजे आम्हाला बी निर्लज्ज व्हावंच लागेल, त्याला पर्याय नाही. आणि कायद्याचं भ्या आता आम्ही सोडवून देणार आहे, कारण दहा वर्ष झाली आम्ही जवळजवळ हजार हरकती दिल्या असेल प्रत्येक शेतकऱ्याची, वैयक्तिक हरकत, सार्वजनिक हरकत, पण आमच्या एकाही हरकतीच्या दोन हजार आठ साली जी पहिली हरकत दिली आणि आज आता दोन हजार एकोणीस उजाडलं, पण एकाही हरकतीला आमच्या शासनाने, प्रशासनानं, राजकीय मंडळीने उत्तर दिलं नाही. आणि राजकारणामध्ये आम्हाला कुणीही वाली राहिलेलं नाही. आमच्या तालुक्यातलं कुणी आमदार आमच्यासाठी रस्त्यावर उतरला नाही. आमच्या जमिनी गेल्या पाहिजे त्यांचं स्वप्न जे, कारण त्यांचं धंदा सगळ्यांचं चालू आहे. आमच्या परिसरातल्या सगळ्या राजकीय नेते मंडळींचं धंदा चालू आहे, त्यांना कमी कंपन्यामधून चांगलं भरमसाठ गाठोडं मिळतंय. शेतकरी जागला मेला त्यांना काही किंमत नाही. आमच्यासाठी फक्त आमच्या सातारा लोकसभेचे खासदार माननीय उदयनराजे भोसले यांनी उद्योगमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना पत्र दिले की या शेतकऱ्यांच्या जमिनी वगळा, त्यांना सुखाने जगू द्या, त्यांच्या अडचणी सोडवा. आमची एक अडचण नाही, राहिल्या शेतीला पाणी नाही, त्या एम I D सीला आलेल्या एम I D C स्थानिकांना रोजगार नाही, राहिलेल्या जमिनीला जायला रस्ता सुद्धा नाही, आणि दुष्काळी तालुका, पिढीजात दुष्काळी तालुका आहे. म्हणजे आम्ही अन्याय सहन करायला किती? इंग्रजांपेक्षाही या काळ्या सरकारांना शाळेचं धरले. आम्हाला आता न्याय मागण्यासाठी आम्ही पर्यंत आलोय. हा आमचा टप्पा जवळजवळ पावणे तीनशे किलोमीटर टप्पा आहे. आजपर्यंत महाराष्ट्रात एवढी मोठी वारी सुद्धा पुढे झाली नसेल. हा न्याय मागायच्यासाठी आमचा हटाटोप चाललाय आणि इथून पुढे आम्ही आता ही शेवटची वेळ न्याय मागायची. नंतर खंडाळा तालुक्यात बोर्ड लावेल आम्ही आमच्या तालुक्याच्या वतीनं की आमची लोकशाही आमच्या तालुक्यात चालू होईल आणि चारी बाजूला बोर्ड लावण्यात आला, इथं खंडाळा तालुक्याचा कायदा लागू होतो, तुमचा कायदा तुमच्या कागदात गुंडाळून ठेवा. आणि आमच्या जमिनी वागळा हा पहिला बेस, बाकीच्या अडचणी टप्प्याटप्प्याने सोडवाव्या हीच मागणी आमची सर्व शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात येत आहे. आणि आम्हाला फक्त पत्रकार बांधवच आम्हाला साथ देतात, बाकी या सिस्टम मध्ये कोण आहे का नाही? या लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे की त्यांनी आम्हाला या जनतेपर्यंत, जगातल्या जनतेपर्यंत पोहोचवलं आणि आमच्या सगळ्या मागण्या, आमचं हे उघडं काय चाललंय नक्की हे गाराणं जनतेपर्यंत पोहोचवलं. या सर्व पत्रकार बांधवांचा आम्ही शेतकरी, खंडाळा तालुक्यातील शेतकरी खरंच खरंच शतशः ऋणी आहोत आणि आम्हाला तुमच्या माध्यमातून न्याय मिळायची आशा राहिलेली. सरकारला पण याची लाज वाटली पाहिजे का? ही लोकशाहीचा आधारस्तंभ असलेली माणसं जनतेच्या वाटत जाऊन विचारतात, काय बाबा तुमचं दुखणं कोण काय आहे?
पण या राजकारणातले खुर्चीवर बसलेले आमच्या मायबापाची जी जागिरी आहे, जनतेची जागिरी आहे, त्या जागिरीच्या खुर्ची बसून त्याला जनतेचं दुखणं कळाना. त्या छत्रपती शिवरायांच्या महाराजा शिवाजी महाराजांच्या काळात घटना नव्हती, पण त्यांनी सिस्टम तशी चालवली. शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला जरी धक्का लागला तर हात पाय कलम केले जाते. आता शेतकऱ्याच्या गळ्याला फास लागला तरी सोडवाय कोण नाही. हे दुःख आहे. हीच सर्व कळकळीची विनंती की आम्हाला न्याय मिळू द्या, सगळ्या शेतकऱ्याला सुखानं जगू द्या. हा जगाचा पोशिंदा आहे, उद्या खाताल तरी काय.
कोकण लाईव्हसाठी प्रसाद अटक, खालापूर.